काय करायचं सानू? काय झालं ग तुला, एकदम नाराजच बसलीस काय की?
सांचू पप्पा, लोक बघा की काही केलं तर नाही हे करतेत, चांगलं केलं तर म्हणतेत, वंगळ केलं तर म्हणतेत. त्याला किती बी समजून सांगा, समजच ना.
<laughs> तसंच राहते ग, काही लोकांची सवयच राहते तसली. म्हणलं तर कसं आहे, आता या समाजामध्ये चालत असताना सगळ्याच ऐकतच चालावं लागते. त्यासाठी तर ज्याला समजना त्यांच्यासाठी तुकाराम महाराज काय म्हणल्यात, जगद्गुरु तुकाराम महाराज सांगितल्यात की नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही तर बोध करील काय मन. म्हणजे कसं आहे, जर आपण समजा खडोळ पाण्यानं आंघोळ करलाल्या, किती खडोळ पाणी आहे मग त्या आणि वरून साबण लावलाल्या, त्याचा काय अर्थच राहीना. म्हणजे काय सांगायचं आहे की त्या ह्याच्यातून की जर आपलं चित्त शुद्ध असलं, म्हणजे मनात अंतकरणामधून जर आपले विचार शुद्ध असले तरच आपल्याला बोध काय तर कामाला देते, नाही तर आपलं चित्त शुद्ध नाही तर बोध करेल काय? किती समजून सांग त्या लोकांना समजच ना. त्यासाठी आपण जसं आहे ना चाललेल्या चांगल्या मार्गाने आपलं अंतकरण, आपले विचार, आपलं सगळं चांगलं ठेवायचं, दुसरं काहीच नाही बघ. आणि न्यायचं काहीच नाही, आणल्या आल्या रिकाम्या हातानं, जाणार आहो रिकाम्या हातानं. त्यासाठी सगळ्यासोबत चांगलं वागायचं, ज्यानं वाईट वागलं त्याच्यासोबत सुद्धा चांगलं वागायचं. एक ना एक दिवस त्याला लाज वाटून त्यानंच आपल्या बरं चांगलं वागते. म्हणून की नाही कसं आहे, आपण लोक आपल्यासोबत कसं वागलाल्यात ह्याचा विचार कधी करायचा नाही, आपण लोकांसोबत कसं वागलाल्या ह्याचा विचार करायचा. <laughs> बरोबर आहे की नाही? तर असं विचार प्रत्येकाने केलं पाहिजे, कारण ह्या धावपळीच्या जगामध्ये थोडं आपल्यामध्ये काय तर फरक आणाव. माणसं बदलत चालल्यात, जसं काळ बदलत चाललंय माणसं बदलत चालल्यात. त्यासाठी कसं वाटलं तुम्हाला नक्की शेअर करा, कोणापर्यंत विचार पोहोचतील. आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. राम राम.
राम राम.